मुंबईच्या गिरगाव दादर परिसरात राज ठाकरे आणि आदित्य ठाकरेंचे बॅनर लागले. वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यासाठी काका पुतण्यांचे एकत्रित फोटो असलेले बॅनर झळकले. शिवसेना भवनापाठोपाठ आता राज ठाकरे निवासस्थान असलेल्या शिवतीर्थाच्या बाहेरही राज ठाकरे आणि आदित्य ठाकरेंचा एकच बॅनर, दोघांनाही वाढदिवसाच्या शुभेच्छा देणारा बॅनर. डोंबिवलीमध्ये ठाकरेंची शिवसेना आणि मनसेतील जवळीक वाढली. डोंबिवलीमध्ये मनसेचे शहराध्यक्ष राहुल कामत यांनी ठाकरेंच्या शिवसेनेचे शहरप्रमुख प्रकाश एलकोटे यांची घेतली भेट. उपमुख्यमंत्री अजित पवार आज बुलढाणा आणि अकोला दौऱ्यावर. बुलढाण्यातील खामगाव इथं कार्यकर्ता संवाद मेळावा आणि पक्षप्रवेश कार्यक्रम, तर अकोला आणि वाशिम जिल्ह्यातील आढावा बैठकीलाही राहणार उपस्थित. सत्ता असलेले राजकीय नेते प्रभाग रचना आपल्या इच्छेनुसार बदलवतात, ज्यामुळे लोकसंख्येच्या प्रमाणात योग्य प्रभाग रचना होणार नाही. जितेंद्र आव्हाड यांचं मुख्य निवडणूक आयुक्तांना पत्र. चार सदस्य प्रभाग रचनेला पुण्यातील ठाकरेंच्या शिवसेनेचा आणि काँग्रेसचा विरोध. चार सदस्य प्रभाग रचना लादल्यास न्यायालयात जाण्याचा इशाराही दिला. जयकुमार गोरे यांची संजय राऊत यांच्या विरोधात विशेष अधिकारभंगाची तक्रार. राज्यसभेकडून परवानगी मिळाल्यावर संजय राऊत यांना समितीच्या नियमानुसार नोटीस बजावली जाईल. आवश्यक असल्यास सुनावणीसाठी समितीसमक्ष बोलावलंही जाईल. नरेंद्र भोंडेकर यांची माहिती. लाडकी बहीण योजना सुरू, मात्र अंगणवाडी सेविकांना अद्याप मानधन नाही. प्रतिफॉर्म पन्नास रुपये देण्याचा निर्णय होता. कमीत कमी शंभर फॉर्म भरण्याचे आदेश होते, मात्र त्यापेक्षा जास्त फॉर्म भरूनही मानधन नाही. लाडकी बहीण योजना चालवण्यासाठी निधी नसेल तर योजना बंद करा. सामाजिक न्याय विभागाचा निधी वळवल्याच्या चर्चांवर नितीन राऊतांची प्रतिक्रिया. विधानसभेतील मसुरी विरोधात आज काँग्रेसचं राज्यभर मशाल आंदोलन. काँग्रेस प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ गडचिरोलीमध्ये आंदोलनात सहभागी होणार.
अशाच नवनवीन आणि ताज्या घडामोडी पाहण्यासाठी पोलीस माझा न्यूजच्या चॅनेलला सबस्क्राईब करा. आमचं फेसबुक, ट्विटर आणि इंस्टाग्राम पेज आहे ते सुद्धा फॉलो करा. तसंच अधिक माहितीसाठी पोलीस माझा न्यूजची वेबसाईट आहे W W dot police Majha dot com या वेबसाईटला अवश्य भेट द्या.